नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शेवयापासून बनणारी मॅगी. तर बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथं घेतलेला आहे मोठा एक कांदा बारीक चिरून, मुठ्ठीभर घेतलेली आहे कोथिंबीर डेटासहित आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. आणि फोडणीसाठी घेतलेला आहे मी एक चम्मच जिरं, अर्धा चमच मोहरी आणि हळदी पावडर घेतलेली आहे अर्धा चमच आणि चवीनुसार मीठ. तर बनवायला सुरुवात करूया. इथं मोठा एक पॅन घेतलेला आहे मी, म्हणजेच कढई, आणि यामध्ये आपण सर्वप्रथम घालणार आहोत जिरं, मोहरी आणि हळदी पावडर. हे बनवायला खूप सोपी आणि खायला खूप टेस्टी लागतात आणि हेल्दी पण आहेत. तर आपण याला तडका देऊया. तुम्ही यामध्ये कढीपत्ता सुद्धा घालू शकता, पण माझ्याजवळ अवेलेबल नसल्यामुळे मी घालणार नाहीये. तर आपण तडका देऊया. तरी आधी आपण जिरं मोहरी घालून घेऊया आणि सोबतच चवीनुसार मीठ. तर जिरं मोहरी तडतडेपर्यंत आपण थोडी वाट बघूया. जिरं मोहरी आपली छानपैकी तडतडलेली आहे. यामध्ये आपण आता हे चिरलेल्या भाज्या घालूया. कोथिंबीर शेवटी घालणार आहोत आपण. तर बाकीच्या सगळ्या भाज्या घालून घेऊया. तर छानपैकी ह्या भाज्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि या भाज्या फ्राय झाल्या की यावर घालायचं आहे आपल्याला पाणी. तर पाणी आपण जेवढे शेवया घेतल्या त्यानुसार अंदाजित घालायचं आहे. क्वालिटी कशी असू शकते आणण्याची शक्यता असते, तर पाणी तुमच्या आवश्यकतेनुसारच घाला. इथं पाण्यात तर भाज्या खूप छान आपल्या अशा फ्राय झालेल्या आहेत. यावर आपण आता पाणी घालणार आहोत. तर इथं मी पाणी दीड गिलास घालत आहे आणि यामध्ये आपल्याला घालायचा एक सिगरेट मसाला. तर आपल्याला इथं मॅगी मसाला घालायचा आहे, याने चव खूप अप्रतिम येते. तर बघू शकता तुम्ही, हा मॅगी मसाला घेतलेला आहे मी, तर हाच घालायचा आहे. यामुळे मॅगीला खूप छान चव येते. तर हे घालूया आपण. तर इथे मी दोन पुड्याचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या शेवयाच्या क्वांटिटीनुसार तुम्ही त्याचा वापर करू शकता, एक, दोन किंवा तीन. तर इथे मी दोन घेतलेले आहेत, जे छोट्या साईजमध्ये आहेत.
तर मसाला टाकल्यानंतर छानपैकी याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला शेवया घालायच्या आहेत, जे गव्हापासून बनलेले आहेत, अतिशय पौष्टिक आहेत. तर इथे छानपैकी अशी उकळी आलेली आहे. यामध्ये घालणार आहोत आपण भरपूर सारी कोथिंबीर या टेजवर आणि लगेच यामध्ये घालायचं आहे आपल्याला शेवया. तर इथं सगळ्या शेवया घालून घेऊया. शेवया घातल्यानंतर याला छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मिक्स करून झालेलं आहे आपलं. तर आता छानपैकी याला शिजून घेऊया आपण. तर शेवया टाकल्यानंतर आपल्याला मध्यम गॅसवर शिजून घ्यायच्या आहेत. ह्या झाकणही ठेवू शकता. तर छानपैकी असं शिजून घेऊया. तर तयार आहे आपली शेवयाची मॅगी. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. खायला तर अप्रतिम झालेली आहे, खूप चवीदार झालेली आहे. तर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बेल आयकॉनला पण प्रेस करा आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट करून नक्की कळवा.